दोन दिवसांपासून सततधार सुरू असलेल्या पावसामुळे जामनेर तालुक्यातील गावांना सतर्कतेचा इशारा. वाघूर नदीच्या पाणलोट क्षेत्रातील अजिंठा पर्वतरांगांमधून मागील दोन दिवसांत झालेल्या सततधार पावसामुळे वाघूर नदीला पूर आला आहे. जामनेर तालुक्यातील वाकोद परिसरातील चार गावांना पुराच्या पाण्यामुळे नुकसान झाले आहे. बाधित गावांना जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित, अप्पर जिल्हाधिकारी अंकुश पिनाटे यांनी भेट देऊन पाहणी केली. तसेच मदत कार्याची गती वाढविण्याबाबत सूचना देखील केल्या. वाघूर नदीच्या क्षेत्रात असलेल्या सर्व गावांनी सतर्कता बाळगण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे. तसेच पुराच्या पाण्याने जीवितहानी वा पशुधनाची हानी झालेली नाही, मात्र वित्तहानी झालेली आहे. बाधित गावात आवश्यक ती मदत करण्यासाठी जामनेर तहसीलदार घटनास्थळी उपस्थित असून नागरिकांना आवश्यक ते सर्व सहकार्य करण्यात येत आहे. मदत कार्यासाठी राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचे पथक एस डी आर एफ देखील मागविण्यात आले असून त्यांच्याद्वारे आवश्यक मदत कार्य करण्यात येत आहे. तसेच जिल्ह्यातील भुसावळ, चोपडा इत्यादी ठिकाणीही मदत कार्यासाठी राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचे पथक नियुक्त करण्यात आले आहे. तापी व वाघूर नदीच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या संततधार पावसामुळे हतनूर व वाघूर धरणातील पाणी पातळीवर सतत लक्ष ठेवण्यात येत आहे. आवश्यकतेनुसार विसर्ग नदीत सोडण्यात देखील येत असून त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नागरिकांनी तापी व वाघूर नदीपात्रात परिसरात जाऊ नये, तसेच पशुधनही नेऊ नये. आपत्कालीन परिस्थितीत मदत करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयातील नियंत्रण कक्ष शून्य दोन पाच सात बावीस सतरा एकोणावीस तीन या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे.